नमस्कार. ओम गण गणपते नमः. मी kiran thakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि या आगमनला आपण आपली इच्छा आकांक्षा गणपती बाप्पांना कशी सांगायची. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, संकट दूर करणारे आहेत ना, है ना. त्यांचे कानं की ते आपली विश ऐकतात, त्यांचे मोठे कानं, त्यांची सोंड की ते आधीच सगळ्या गोष्टींचा असं म्हणतो की की आधीच त्यांना सर्व गोष्टींबद्दल कळून जातं की काय होणार आहे काय नाही. त्यांच्या पोटामध्ये सगळ्या काही गोष्टी राहतात. तसंच आपल्या राहतात का नाही. आपण कोणाची जरी गोष्ट ऐकली आणि समोरच्याने म्हटलं सांगायचं नाही, आपण आधी सांगणार. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना एक उपाय देणार आहे. आपली कोणतीही इच्छा असो, कोणतंही आपलं कार्य असो की ते कार्य होत नाही, मुलांच्या शिक्षणाचं म्हणा, एक्झामचं म्हणा, तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूज द्यायचे आहे, तुमच्या कंपनीचं कार्य म्हणा, या मुलींमध्ये भरपूर काही आकांक्षा असतात. कोणतंही कार्य असो, जर ते कार्य होत नाही, ते कार्य सिद्ध करणारे फक्त गणपती बाप्पा आहे. आज गणपती बाप्पांचा एक मंत्र सांगणार आहे, सिद्धीचा मंत्र आहे. आणि हा मंत्र आपल्याला या गणपती जेव्हा आपल्या घरी आगमन होतात या सात नऊ दिवसामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता आणि एकच वेळा करायचा आहे. ज्या पण व्यक्तीला करायचा असेल, जेंट्स लेडीज कोणीही असो, त्यांना एक लाल कलरचा धागा लागेल. आता हा धागा का? लाल कलर सुख समृद्धी वैभवचं प्रतीक आहे, है ना. गणपती बाप्पांना सुद्धा हे अर्पण केलं जात असतं. आणि हा कलावा जेव्हा आपण आपल्या हातामध्ये बांधणार आहे, गणपती बाप्पांच्या मंत्रानुसार तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. आता आपल्याला करायचं काय, ज्या दिवशी गणपती बसतात तुम्ही त्या दिवशी पण करू शकता, या नऊ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये कधीही हा उपाय करायचा आहे. तुमचे मुलं असतील तुम्ही मुलांसाठी पण करू शकता, त्यांना पण आपल्याला हा मंत्र अभिमंत्रित करून आणि आपल्या हातावरती आपल्याला बांधायचं आहे. आता आपल्याला करायचं काय आहे, एक धागा घ्यायचा आहे. या धाग्याला जसं सात वेळा गाठा मारायच्या आहे आणि जेव्हा आपण गाठ मारणार आहे तेव्हा गणपती समोर बसायचं, अगरबत्ती लावायची, तुपाचा दिवा लावायचा. आधी जी पण इच्छा आहे ती गणपती बाप्पांना सांगायची तुम्ही शांततेत. त्यानंतर मोठा धागा घ्यायचा, तुमच्या हातानुसार तुम्हाला तो बांधायचा आहे. याच्यावर आपल्याला सात गाठी घ्यायच्या आहे. पहिल्या गाठीच्या वेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. परत म्हणते, ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा हा मंत्र आहे. एक वेळा मंत्र म्हटला, गाठ मारली, असं सात वेळा गाठ मारायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या पायाजवळ ठेवायचं आहे रात्रभर आणि हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह पाहिजे. दुसऱ्या दिवशी हा धागा तुमच्या हातामध्ये तुम्ही कलावा बांधून घ्या. ज्या पण व्यक्तीला वाटतं की माझं कार्य सिद्ध झालं पाहिजे त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे.
म्हणून मी सांगत असते, जे पण गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत असतात तुमच्या कर्मानुसार तर तुम्हाला मिळतात, पण जेव्हा तुम्हाला कळतं की या गोष्टीमध्ये मला सिद्धी मिळत नाहीये तर रिद्धी आणि सिद्धी देणारे ganpatibappa आहेत. त्यांच्या दोन वाईफ आहेत ना, रिद्धी आणि सिद्धी. मग आपल्याला सिद्धी पाहिजे आहे तर आपल्याला हा उपाय करावा लागेल. मंत्र खूप प्रभावशाली आहे. हा मंत्र तुम्ही दर चतुर्थीला यूज करू शकता. जर तुम्हाला वाटतं की, अं, तुम्ही कुठे मरणाला गेले या तुमच्याकडे डिलिव्हरी झाली तर तो धागा कापायचा, तो कुठेतरी विसर्जित पाण्यात करायचा, झाडाखाली टाकायचा, परत दुसरा तयार करा. जेव्हाही कार्यसिद्धी असतं तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता.